कसे सर्व सर्व तर सर्व मजेत असणार आहेत आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर मी आज आलोय डोंबिवलीमध्ये, कारण की या मुलाची फरमाईश होती की भाई चल चल चल. तर रात्रीचे आम्ही 1 वाजता डोंबिवलीमध्ये पोहोचलो. शूट का नाही केला कारण की फोन माझा स्विच ऑफ झाला होता आणि पाऊस खूप पडत होता. तर पावसाचं वातावरण बाहेर बघू शकता मस्त. तर आज आम्ही चाललोय डोंबिवलीमध्ये हिडन प्लेस जे हे Waterfall तो बघण्यासाठी. तर मानस बोलत होता की मला कुठेतरी फिरायला घेऊन चल. तर मानसला बोललो भावा तू भावाकडे आलायस तर तुला मी फिरवण्याचं काम आपलं आहे. तर हा बघा फुल झोपलाय, केसा बिसा कलर बघा कशी केला नाहीत,
केस सांगा मित्रांनो कसे आहेत माझे केस.
कशी आहेत बघा. आणि पूर्ण नक्की व्हिडिओ बघा. पाऊस पण येणार आहे आणि वृषाली पण ऑन the way आहेत, तर वृषालीचीच वाट बघतोय आम्ही. तर पाऊस बघू शकता. आणि देवा पण बघा, देवाची तब्येत काल रात्री ठीक नव्हती, पण देवांना मस्त आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो, देवाने औषध वगैरे खाल्लं आणि देवा आता हाय टन टन टन. तर इथं जिजू आणि अल्पिता जेवण बनवत होते. तर बघू शकता आज आहे मच्छी आणि मी कबाब आणलेले ताईसाठी, कारण की ताईला आमच्याकडचे कबाब खूप म्हणजे खूप आवडतात. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनल अगोदर सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मानस आपण चाललेलो आहे,
नक्कीच गाईज आम्ही जाऊ तिथे, तुम्हाला बघा तिकडं मस्त प्लेस आहे.
बघा प्लेस मस्त आहे. आम्ही Waterfall, हिडन Waterfall कुठे आहे डोंबिवलीमध्ये ते आपल्याला मी तुम्हाला या व्लॉग मध्ये दाखवणार आहे. तर भेटू थोडा वेळात, आलोच बाय.
नंतर रिटर्न.
आता आम्ही खातोय बिर्याणी आणि हे बघा बिर्याणीचा आवरा पोरगा
हा.
सो आज मला जाम भूक लागली आहे, मी 4-5 तरी फुल बिर्याणी खाऊ शकतो, मी आधीच सांगतोय.
काय माहिती.
फुल बिर्याणीची सुरुवात मानसकडून झाली. मानस कशी बनवली जिजूनी बिर्याणी?
एक नंबर. जर कुणाला पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट मध्ये जा आणि यांना फोन करा, ऑर्डर देऊ आम्ही.
या जेवायला थोड्या वेळात भेटतो, बाय. फर्स्ट फायनली आम्ही सगळं रेडी झालोय. तो मी हा आउटफिट वेअर केला आणि हा बघा मुलींचा लाडका किंग, का कलर दिसतोय याचा, कलर देखो कलर.
हा ते
हा माझ्या गाड्यामध्ये सर्व तुमचं पोटर तेव्हा
ही पहिला बॅग घे, मला बाकी सांगू नको. हा
तुला काळा दिसतोय या साईडला, या साईडला. अरे ओरिजिनल कलर तर दिसू दे.
दिसू दे गाला.
निघालो आम्ही, तर बाहेर घेऊन तुम्हाला भेटतो. म्हणा काय बोलायचे दोन शब्द,
का नाही भेटू डायरेक्ट आपल्या स्पॉटवर.
स्पॉटर भेटतो.
तर वातावरण पण एकदम सुंदर झालंय आणि मी सुद्धा खूप सुंदर आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तर आता सोना आपले वृषाली आणि देवांश इथं काय चाललंय काय माहिती. हे तू काय घालून आलीस? म्हणजे मम्मी तुझ्या आजीची साडीचा तू ड्रेस बनवलायस का?
हो, मस्त वाला.
कुठली आजी?
दोन्ही.
ओके, दोन्ही आजींची एक साडी असते.
हा.
तर तिला आमचे झगडे झाले म्हणून आमच्या ती बोलत नाहीये. फायनली आम्ही निघालोय. तर मानस जाधव यांना गाडी दिली चालवायला. हे इथे बसले आणि मागे वृषाली आणि ताई, जिजू, अल्पिता आणि देवांश हे पुढे गेलेत. तर अगोदर पेट्रोल टाकायचं कारण की गाडीत काहीच पेट्रोल नाही. तुम्ही बघू शकता फ्युल पूर्ण खाली आहे. तर भेटतो तुम्हाला पेट्रोल पंपच्या इथून. त्यानंतर आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला माहितीच आहे. तर जो लेफ्ट, तर जो स्पॉट आम्ही डिसाईड केलाय त्या स्पॉटमध्ये पाणी भेटलं ना तर खूप एन्जॉय करू.
अरे इकडं काय इकडं हे गावात इकडं.
तर आता आम्ही चाललोय हिडन प्लेस मध्ये, जय Waterfall 2025चं. दत्ता म्हणे काय ऐकत नाहीये, ते तर पूर्ण रमट्यावर चाललेत. आणि हा आमचा ड्रायव्हर पण पळतोय त्या मानगावचं लग्न. पण आम्ही मानगावला आलोय. हे आरामात आरामात गाडी, हे बाबा आरामात आहे. फायनली आम्ही पोहोचलोय Malangad च्या साईडला. हा Malangad चा डोंगर आहे आणि ही बघा डोंगरी आणि यांची गाडी अडकलेली आहे ताईच्या आणि अल्पिताच्या वजनाने. हे थांब थांब थांब, पडलेले आहेत, पडलेले आहेत. बघू शकता ताईच्या वजनाने गाडी पडलेली. हे चिखल आहे, तू आरामात घे. ताईच्या वजनाने गाडीचा बघा चिखलाचे काय वजन झालंय. तर हे Malangad साईडचा एरिया आहे हा. आता आमचा फोटोशूट चालू आहे. तो स्पॉट मी तुम्हाला लवकर दाखवणार आहे की तिथे गरमीतून पण तिथं 24 आवर्स 24 तास पाणी असतं त्या नदीला. आणि त्या डोंबिवलीमध्येच तो स्पॉट आहे, तो मी तुम्हाला नक्की व्हिजिट करेल आणि तो दाखवेल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि हा बघा, हा कोणतरी आलाय, तो बोलतोय भाई 10 का 3 चाहिए का पानी की बॉटल? भाई कितने की पानी की बॉटल है?
50 का दो. इधर इधर महंगा ही मिलता है, उधर से कितना लाम से मालूम है करो.
आम्ही जस्ट आलोय. हा आहे प्लेस जो की डोंबिवलीचा आणि कल्याणचा हिडन प्लेस आहे. इथं म्हणजे नेहमी पाणी असतं आणि पाणी बघा किती क्लिअर. आणि तर हा पूर्ण नदी आहे, हा डीप आहे. तर आम्ही इकडे जाणार आहे. तर इथं सर्वांचे फोटोशूट चालू आहे आणि हा लोकेशन मी तुम्हाला जेव्हा देईल व्हिडिओचा एंडला, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
ए उतरा आता काय.
तर चला guys, आम्ही आलो आहे पाण्यात. बघू शकता पाण्यात पाणी, इतनी पाणी आहे आमचं. होय हा, ते दगड वर खाली आहेत ना. एन्जॉय. ताई आणि जिजू काय करतात काय माहिती. फुल एन्जॉय. म्हणा कसं वाटतंय डोंबिवलीत?
जाम मजा येते जाम.
जेव्हा मजा येते. तर आता मी पाण्याच्या आत चाललोय. बघा एवढं खोल आहे. एवढं इथं खोल आहे. अबं इथं खोल आहे रे.
मग खोला जाम.
1 2 3.
मारून द्या तो फोन तिकडं.
वॉटरप्रूफ आहे ना?
काय माहित नाही, वॉटरप्रूफ आहे.
तुम्हीच तर बोलले ना वॉटरप्रूफ आहे.
हा वॉटरप्रूफच आहे.
तुझा फोन घेऊन ये ना.
वॉटरप्रूफ आहे तो पण.
तुझा वॉटरप्रूफ आहे ना?
काट्या आहेत का?
ही बघा, ही आमची फॅमिली मधली आहे ना, एक नंबरची कुस्की.
ये खोलणार.
हे ये ना फावडे. एवढं ढीप आहे इथे. फुल एन्जॉय.
अरे मागे ना, मागे उभी राहा ना.
अरे ए मागलं, ए मागा मागला.
ए इकडे इथे मागे मागे घ्या ना माग.
ए गेला गेला गेला, पकडा त्याला, पकडा. ए नको नको नको. ही बघा कुचकी पोरगी.
अरे हो, उभी राहा ना, उभी राहा.
मध्ये मध्ये खोल आहे रे, मध्ये
इथं मध्येच आहे एवढा.
डायरेक्ट कोण आहे?
एवढा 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 बघ बघ, फुल एन्जॉय ना का होता तिला प्रॉब्लेम आहे. चला मागे चल, या मागे जा, इथे अरे इथं बघ व्हिडिओ चालू आहे.
एक
मागे मागे म्हणणं आपण आलेलो आहे अलिबाग. हाय फुल एन्जॉय. हे या इथे पुढे तीन चाल, कोण बाहेर येते बघूया, तर बघूया कोण जिंकत. हे चला हे पुढे. आम्ही लोक फुल एन्जॉय करतोय. पण ही बघा कुचकी पोरगी काय यायला नाव नाही काढत आहे. चल तुला वास कसला येतोय? छत्री घेऊन यायची ना, छत्री घेऊन ये ना. तर काय ऋषाली येत नाही तर माझं पण मन नाही करता जायचं. मी बोललो बसतो ऋषालीच्या बाजूला, मग तुझ्यामुळे मी पण नाही जात. काय बोलू,
फोनचा कवर आला.
हे तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसतंय पण रिअलिटी मध्ये मी नाही गेलोय.
हा, आता मी 2 मिनिटांनी शूट करून दाखवते.
फुल मज्जा करतो आम्ही, फुल एन्जॉय करतोय. तुम्हाला ह्या लोकेशन तुम्हाला पाहिजे असेल ह्या ठिकाणचा तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा मी तुम्हाला देईल, तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. होय चला पुढे, होय चला ना पुढे, चला पुढे. 5 वाजले, 5 वाजले, पुढे पुढे जाऊया ना. ए
इथं बस ना, ए, आरती.
ए
इथं बस, इथं बस, बस, इथं बस, हा, बस. अगं इथं बस, उघड आहे.
भाऊजी नका बिका मारते ना काय तिकडं.
ती स्वतः जाते खाली, ती स्वतः जाते खाली.
गेली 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 आर्मीचा गेल डुबली डुबली.
काय रे भाऊजी नका ना. मी सोडी ना बघा, मग जाऊ दे ती भाऊ.
चाल
बघा मी धरणार नाही.
हे झालं वरती.
अगं तर स्लिप मारतोय तिथे. ह्या जरा एवढा स्लिप पाहिजे होता.
इथं तिला बोला असं टाकून बसवा, असं पाय उलट मस्त इथं बसायला.
हे बॉटल
आयला इथे बॉटल काढला शोधून.
आले तर चलपटलो.
चला बाबू बाबू.
मला ये वाटेल पाहिजे.
जाऊ द्या, इथं आईचं बारा आईच्या बाजूला
हे आला आला आला, पकड पकड आला, पकड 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 पकड.
त्याला घे.
तर मस्त एन्जॉय, म्हणजे गरमीमध्ये आम्ही
आपण आलो की सगळे आले बघ.
हा सर्वे आले. हा अरे फुल एन्जॉय करतो आम्ही. बघा सर्वजण. आज तारीख काय? 1 जून 2025, 1 जून 2025. तर आता मी पाण्याच्या आतमध्ये जातो. 3 2 1. आता मी पुढे पण जाणार आहे. आणि हा लोकेशन, अरे कुठं हा लोकेशन तुम्हाला पुढे पूर्ण व्हिडिओ मध्ये दाखवेल मी. जेव्हा आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं आणि ऑलमोस्ट आम्हाला बघून इतकी क्राऊड आली आहे ना. तरी बघा
सपोर्ट दिले पायाचं. पाहिलं पाहिलं ना असे उभे ला, उभे पायला.
मानस, अल्पिता, देवा घर बनवतोय दगडाचं.
त्या बैला
म्हणतो माझी आंघोळ झाली, आता तुम्ही काही पण करा.
हे मानस काही जस्ट आता आम्ही निघालोय मस्त फुल एन्जॉय. तर तुम्हाला लोकेशन सांगतो, हा आहे Malangad चा रोड जो आहे कल्याण शिलपाटाच्या इथे. तुम्ही Malangad रोड सर्च केला ना गुगलला तर तुम्हाला येऊन जाल. तर या साईडला तुम्हाला रनिंगवरच तुम्हाला तो लोकेशन आहे. तुम्हाला मेन हायवे दाखवतो मी, मागे ताई वगैरे आहेत आणि सलमान खान गाडी चालवतोय. काय आता आम्ही चाललोय जस्ट आमच्या घरी, कारण की खूप म्हणजे खूप दमलोय.
पुढं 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 लवकर लवकर
हा बघा इथं आमची स्टँड.
पुढं लवकर.
ए स्लो करे,
पाऊस येणार आहे जोरात.
पाऊस पण जोरात येणार आहे. तर आता लवकरात लवकर ऋषालीला तर बघू कुठे सोडायचं कुठे नाही, तर डिसाईड अजून केला नाहीये.
नाहीतर ऋषालीला घेऊन जाऊ घरा जेवायला मावरा.
मावरा बाय.
तो इमान.
चल ऋषा बाय.
मोबाईल पण दिले ना सगळ्यांचे.
होय चल. तर काय ऋषा गेली आहे आता, काय आठवण येते खूप ऋषालीची गेल्यानंतर. आणि हे बघा MC stand.